नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण शेतकरी शेतकऱ्यांना जो योजनांचा लाभ घेत आहेत तो कुठून घ्यायचा आहे, ठीक आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांना कुठून लाभ घ्यायचा कुठून नाही हे माहीत नसतं. तर हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कुठे आपल्याला लाभ मिळणार आहे, कशा प्रकारे मिळणार आहे, ठीक आहे. ती फक्त एकच पोर्टल आहे, ते पोर्टल कोणतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्याच कामाची माहिती, तुम्ही पण शेतकरी असाल तुमच्याच कामाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेत आहोत. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, शेतकरी मित्रासाठी जे योजनांची जी काही योजना निघतात नवीन, ती माहिती म्हणजे त्यांचा लाभ कुठून घ्यायचा आहे, ठीक आहे, हे भरपूर शेतकऱ्यांना माहिती नाही. तर आपण बघा, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मी तुम्हाला वाचून पण दाखवणार आहे. बघा मंडळी, MahaDBT वेबसाईट हे शेतकऱ्यांसाठी विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी एक महत्त्वाचे मंच आहे. या वेबसाईटवर शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, मळणी यंत्र, ठिबक व तुषार संच, पेरणी यंत्र, विद्युत मोटार, विहीर बांधकाम अनुदान, बियाणे व खते, टोकन यंत्र, रोटावेटर अशा इतर योजनांचा लाभ सहज मिळवता येते. महाडीबीटीच्या MahaDBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शासकीय अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणजे जे MahaDBT वेबसाईट आहे त्याच्यावर सर्वात आधी शेतकऱ्यांना नोंदणी करायचं आहे. मग जे काही ह्या सगळ्या जे योजनांचा आहे जो फायदा आहे, ठीक आहे, सर्वात आधी MahaDBTवरती त्यांना नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर ट्रॅक्टर, मळणी यंत्र, जे काही शेतकऱ्यांसाठी योजना आहे त्या योजनेचा लाभ त्या शेतकऱ्यांना घेता येणार आहे. सर्वात आधी MahaDBTवरती जाऊन ते नोंदणी करायची आहे. तर नोंदणी कशी करायची आहे ते पण आपण समोर जाणून घेत आहोत. तर बघा म्हणजे स्क्रीनवर बघा, मी तुम्हाला वाचून पण दाखवते. MahaDBT वेबसाईटवर नोंदणी करण्यासाठी कोणत्याही विशेष लायसन्सची आवश्यकता नाही. शेतकऱ्यांना स्वयंपाकी नोंदणी करण्यासाठी संधी मिळते. शिवाय इतर कोणतीही व्यक्ती शेतकऱ्यांच्या वतीने अर्ज सादर करू शकते. MahaDBT नोंदणी मोफत आहे आणि त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. तर बघा, जे MahaDBT जे नोंदणी आहे, शेतकऱ्यांना MahaDBT वरती सर्वात आधी नोंदणी करावं लागते, तर ते फ्रीमध्ये त्यांना नोंदणी करून मिळते, ठीक आहे. नोंदणी कुठे कराल? शेती सुविधा केंद्रामध्ये जा, नोंदणी करून मिळेल. मोबाईल नंबर अवश्य घेऊन जा, आधार कार्ड अवश्य घेऊन जा, ठीक आहे, तरच तुम्हाला जे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो घेऊन, तरच तुम्हाला जी नोंदणी तुमची MahaDBT वेबसाईटवरती सक्सेस होऊन जाईल. ओके, तर हे सगळं फ्री आहे, काही पैसा लागत नाही नोंदणी करण्यासाठी. आपल्याला मोबाईलवरून पण करता येत. बघा, MahaDBT वरती नोंदणी करण्यासाठी बस थोडेसे डॉक्युमेंट्स लागतात, जास्त नाही. तर ते कोणते डॉक्युमेंट्स आहेत ते बघा. आधार कार्ड, जमिनीचा सातबारा, जमिनीचा आठ अ, तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर, जो आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर तो आवश्यक आहे. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. ओके, एवढे डॉक्युमेंट्स समजा तुमच्याकडे असतील तरच तुम्ही जे MahaDBT वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्ही नोंदणी करू शकता. तर बघा, जे नोंदणी आहे ते कशी करावी लागणार आहे आता आपण ते जाणून घेणार. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला MahaDBTच्या वेबसाईटवर जावं लागणार. तुम्ही खाली बघू शकता MahaDBTची वेबसाईट ही आहे. ती लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्या वेबसाईटवरती जाल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला नोंदणी करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही माहिती आहे, गाव, नाव वगैरे सगळी आवश्यक माहिती भरून तुम्हाला जे डॉक्युमेंट्स अपलोड तिथे करायचे आहे. तिथे खाली गेल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोडचे पण ऑप्शन आहे. ओके, ते अपलोड तुम्हाला करायचे आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला युजर I D आणि तुमचा तुम्हाला पासवर्ड मिळणार आहे. ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, एका जागी लिहून ठेवायचं आहे किंवा त्याचा स्क्रीनशॉट पण काढून ठेवायचा आहे. तुम्हाला हे ते लक्षात राहिलं पाहिजे. तुम्हाला नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड मिळणार आहे. तर बघा, योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते बघा. आपल्या नोंदणी पूर्ण झाली, त्याच्यानंतर MahaDBT वेबसाईटवर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अर्ज करा या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जाच्या प्रकारानुसार तुम्हाला योग्य ज्या बाबी आहेत त्या निवडायच्या आहेत. तुम्हाला अर्जामध्ये सर्व आवश्यक जे माहिती आहे ती तुम्हाला भरायची आहे. हे सगळी माहिती भरल्यानंतर अर्ज जतन करा आणि अर्ज सादर करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला आवश्यक असेल, ठीक आहे, तरच अर्जासाठी जे प्राधान्य क्रमांक आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला सव्वीस पॉईंट तेवीस रुपयांचा तुम्हाला पेमेंट करायचा आहे आणि जी पावती आहे, पेमेंट केल्यानंतर पावती आहे ते तुम्हाला डाउनलोड करायची आहे. MahaDBT वेबसाईटवर शेतकऱ्यांना अनेक योजनांचा लाभ घेता येतो, यासाठी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. ही सगळी जी अर्ज प्रक्रिया आहे तुम्ही शेती सुविधा केंद्रामध्ये जाऊनच करा. ठीक आहे, आपल्याकडून काही करता वेळेस चुकलं भुललं आपल्या लक्षात नाही राहत, त्यांना सवय पडून राहते. ठीक आहे, त्यांना माहिती राहते. ठीक आहे, त्यांना ट्रेनिंग दिलं जाते, म्हणजे त्यांची मीटिंग होते त्यांच्यामध्ये, तर तिथे सगळी माहिती त्यांना दिलेली जाते. ठीक आहे, सेतू सुविधामध्ये जाऊन अर्ज करा, आपल्या मोबाईलवरून करू नका. जर काही चुकलं वगैरे तर आपल्यालाच विनाकारण त्रास होईल. ठीक आहे, सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. ओके, मी तुम्हाला अर्ज करण्याची प्रोसेस पण सांगली आहे. ठीक आहे, नोंदणी करण्याची पण प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही जर माझ्यानुसार कराल तर करा मोबाईलवरून, नाही तर किंवा डायरेक्ट सेतू सुविधा केंद्रामध्ये जा, तिथे तुम्हाला नोंदणी पन्नास रुपयेच जातील, काही जास्त जाणार नाही. ओके, पण नोंदणी पूर्णपणे व्यवस्थित होईल आणि अर्ज पण तुम्हाला व्यवस्थित करता येणार आहे. ठीक आहे, तिथे जा, त्यांना सगळं माहिती असते. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती शेतकऱ्यांसाठी.
जे योजनांचा लाभ आहे ते MahaDBT वेबसाईटवरून त्यांना घ्यायचा आहे. ठीक आहे, नोंदणी करायची आहे तरच त्यांना लाभ जो आहे तो मिळणार आहे. जास्त पेमेंट नाही, सगळ्या योजनेसाठी फक्त सव्वीस पॉईंट सव्वीस रुपयांचा पेमेंट आहे. ओके, तो करायचा आहे. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.